मित्रांनो, हा नैसर्गिकरित्या सेटिंग झालेला प्लॉट आहे आपला. बघा, झुपक्यामध्ये शेंगा लागलेल्या आहे आणि या प्लॉटवर आपण कुठलंही काहीच शेवग्याच्या व्यतिरिक्त म्हणजे ऑपोजिट शेवग्याच्या विरुद्ध क्रिया कुठलीच केलेली नाही. हा संपूर्ण निसर्गावर ठेवलेल्यासारखा आहे. याला पुन्हा रासायनिक कुठलेही रासायनिक केमिकल किंवा कुठलंही जे शेवग्याला बाधक होईल अशा पद्धतीचं कुठलंही वापरलेलं नाही, जेणेकरून आता सध्याच्या कंडिशनमध्ये आपला हा जो प्लॉट आहे हा एकदम सेटिंग झालेला प्लॉट आहे. शेंगा लटकलेल्या आहे. काही ठिकाणी आपण शेंगा ज्या भाजीसाठी तोडून नेलेल्या आहे अशा पद्धतीच्या शेंगा झालेल्या आहे आणि विक्रीसुद्धा निघून राहिलेल्या आहे. तर सुरुवातीला थोडाफार माल आहे, परंतु काही दिवसानं जशा सेटिंग होत जाईल तसा माल जास्त प्रमाणात निघेल. इकडे सेटिंग होत जाईल, इकडे नवीन माल सेटिंग होत जाईल, इकडे मार्केटसाठी माल निघत जाईल. अशा पद्धतीने याचं रेग्युलेशन हा जवळपास उन्हाळाभर चालू राहील. अशा पद्धतीनं संपूर्ण प्लॉट हा शेवगा सेटिंग झालेला आहे. वापशा कंडिशनमध्ये जेवढा ठेवला त्याच पद्धतीनं तेवढ्याच सेटिंग व्हायलासुद्धा मदत होते. त्याकारणे पाण्याचं नियोजनसुद्धा हे चांगल्या तऱ्हेनं झालं पाहिजे, जेणेकरून वापसा कंडिशन प्लॉटमध्ये राहील. आणि अशा पद्धतीनं जशा शेंगा जास्त लागेल त्यावेळेस आपल्याला पाण्याचंसुद्धा नियोजन थोडंसं वाढवावं लागेल. अशा पद्धतीने जर आपण नियोजन केलं तर नैसर्गिकरित्या जर म्हटलं तर नैसर्गिकरित्या हा प्लॉट सेट झालेला आहे आणि सेटिंग झालेला आहे. ह्या शेंगा दिसत आहे नैसर्गिकरित्याच झालेल्या आहे. याला आपण कुठलंही जास्त प्रमाणात खर्च केला नाही, कुठलंही केमिकल रसायन वापरलेलं नाही.